अधिकारी, ग्रामपंचायत कार्यालय खरबधानोरा, क्षेत्रीय कर्मचारी म्हणून खरीप हंगाम पीक कापणी प्रयोग सन दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत मौजे खरबधानोरा येथील गट क्रमांक शहात्तर चौवेचाळीस बट्टे दोन व शहात्तर बट्टे दोन या ठिकाणी पीक कापणी प्रयोगास उपस्थित झालो. सदरील पीक कापणी प्रयोगादरम्यान गावस्तरीय समिती आवर्जून उपस्थित होती. त्यांच्या समक्ष प्रत्यक्ष ठिका प्रत्यक्ष स्थळी गेल्यानंतर आमच्या असं निदर्शनास आलं की त्या दिवशी जे काही वजन घेतलं की ज्यामध्ये आपण शासनाच्या परिपत्रकान्वये ग्रीन वेट तेवढं घेतलं होतं की ज्यामध्ये गट क्रमांक चौवेचाळीस बट्टे दोनमध्ये पाच किलो चारशे ऐंशी ग्रॅम वजन आलं आणि शहात्तर बट्टे दोनमध्ये एक किलो पाचशे ग्रॅम असं आलं. परंतु त्याच दिवशी दुसऱ्या वजन काट्यामध्ये जेव्हा त्याचं वजन करण्यात आलं तर त्यामध्ये बरीच तफावत दिसून आली. तर त्या अनुषंगाने विमा प्रतिनिधीशी ड्रायवेट घेण्याच्या अनुषंगानं आम्ही दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी विमा प्रतिनिधी श्री शेरे सर यांना बोलावलं आणि त्या दिवशी वजन काट्यातील आम्हाला जी काही तफावत दिसून आली त्याचं विश्लेषण विमा प्रतिनिधी म्हणून ते करते. चौवेचाळीस बटे दोनमधील जे शेतकरी आहेत त्यांचं नाव आहे भारत दिगंबर पोळ आणि शहात्तर बटे दोन मधील जे काही शेतकरी आहेत त्यांचं नाव आहे ज्ञानोबा बालाजी. तर आम्ही सर्वप्रथम शहात्तर बटे दोन या गट नंबरमध्ये गेलो असता प्रायव्हेट ज्ञानोबा बालाजी भंगे यांच्या शेत सर्वे नंबर शहात्तर बटे दोनमध्ये गेलो असता ड्रायव्हेट घेण्याच्या अनुषंगानं वजन काट्यातील तफावत आम्हाला दिसून आली व तसे निदर्शनास गावस्तरीय समिती आणि आम्ही समक्ष विमा प्रतिनिधी यांच्या निदर्शनास आणून दिली.
ते कोण शेतकरी कोण आहे ते?
नियमानुसार गावस्तरीय समितीच्या माध्यमातून आम्ही प्रत्यक्ष ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी जे काय कायम प्लॉट कायम करण्याकरिताची पद्धत आहे त्या पद्धतीनुसार आम्ही प्लॉट कायम केला, रँडमनुसार प्लॉट पाडला आणि प्लॉटनुसार त्या ठिकाणी त्या दहा बाय प्लॉटच्या प्लॉटमध्ये पीक कापणी केली. पीक कापणी प्रयोगानंतर वजन घेतलं. वजनाअंती त्या ठिकाणी शासनाच्या परिपत्रकानुसार सुरुवातीला ग्रीन वेट घेतलं आणि ग्रीन ग्रीन वेट घेतल्यानंतर आठ दिवसाची तारीख ड्राय वेटसाठी निवडली आणि ड्राय वेटच्या दिवशी ज्या वेळेस आम्ही तिथं उपस्थित झालो त्या दिवशी आम्हाला त्या वजन काट्यामध्ये तफावत असल्याचे दिसून आले.
आर ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनी यामध्ये विमा प्रतिनिधी म्हणून काम करतो पालम तालुक्यासाठी.
अ, सात तारखेला जेव्हा मी खरब म, पेठशिवणी मंडळातील खरब धानोरा येथे जेव्हा प्रयोग करण्यासाठी आलो, ठीक आहे, तेव्हा जे नियोजित शहात्तर बटे दोन आणि चौवेचाळीस बटे दोन या दोन याच्यामध्ये पूर्ण प्रोसिजरसहित आम्ही पीक कापणी प्रयोग अ, पार पाडण्यात आला. सर्व सदस्य समिती घेऊन आम्ही स्पॉटवर गेले असता जो आमचा पहिला गट नंबर आहे शहात्तर बटे दोन, इथे गेल्यावर असं लक्षात आलं की जे काही कंपनीने दिलेला वजन काटा आहे, ठीक आहे, त्यावर मोजलेलं वजन आणि अ, जे काही अ, दुकानामध्ये किंवा इतर काट्यावर केलेलं जे काही वजन आहे, ठीक आहे, ते वजन यामध्ये बरीच तफावत आढळून आली. हाच वजन काटा जो आज वापरत आहे तोच मी त्या नियोजित प्रयोगासाठी सुद्धा वापरला.
कसं आलं वजन
हां.
हा, आमच्या
तफावत?
हां.
निदर्शनास ज्या दिवशी प्रयोग झाला त्या दिवशी गावातून शेतकऱ्यांचे फोन आले होते.
हां.
मला असं वाटलं की कंपनी याच्यामध्ये काही तांत्रिक बिघाड असेल, ठीक आहे, परंतु तो तांत्रिक बिघाड नसून जेव्हा आम्ही इथं आल्या ड्रायवेटसाठी आल्यावर जेव्हा आम्ही दोन अ, वेगवेगळ्या तराजूवर वजन करून बघितलं तेव्हा ती तफावत दोन किलोच्या जवळपास असून बरीच जास्त आहे असं निदर्शनास आलं.
हं. हं. हं.
त्यांच्या त्या रँडमनुसार त्यांनी पीक कापणी प्रयोग केला. त्यांच्यानंतर भारत पो भारत दिगंबर पोळे यांच्या शेतामध्ये गेलो. तिथे त्यांच्या रँडम प्रक्रियेनुसार त्यांनी ते प्रयोग केला. ते केल्यानंतर त्याच्या त्या कंपनीच्या काट्यामध्ये वजन केलं आम्ही. तर ते तिथून आल्यानंतर आम्ही किराणा दुकानामध्ये वजन केलं तर थोडा कंपनीचा काटा दो <clears throat> तफावत आ- आढळून आली आहे.
आज कसं आहे, शेतकरी समजे अडचणीत आलेले आहेत, नुकसान झालेलं आहे भरपूर. आणि हे शासनाने जे प्रतिनिधी नेमिले आहेत त्याच्यामध्ये ह्याच्या वरिष्ठाचं काम आहे व आपला वजन काटा असेल काय जे आहे त्याचं साहित्य त्याच्यामध्ये ते न लगे दुरुस्त आहेत का आपण अगोदर बघायला पाहिजे.
मड्यावरचं लोणी खाण्याचं पाप ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनी Parbhani जिल्ह्यात करत आहे. खरीप हंगामात अतिवृष्टी, सततचा पाऊस आणि बॅकवॉटर आणि जायकवाडी धरणाचं अनियंत्रित पाणी सोडल्यामुळं शेतातील पिकं उद्ध्वस्त झाले. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी प्रत्येक शेतकऱ्याला सतरा हजार हेक्टरी पीक विमा देण्याचं आश्वासन दिलं, पण Parbhani जिल्ह्यात मात्र ए I C कंपनीचे जिल्हा प्रतिनिधी श्री भोसले, राज भोसले यांनी विडा उचललाय की Parbhani जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना एक रुपया पीक विमा मिळू द्यायचा नाही. ते जाणीवपूर्वक ज्या ठिकाणी प्लॉट चांगला आलाय त्या ठिकाणी पीक कापणी प्रयोग करण्याचा आग्रह धरतायत. ज्या ठिकाणी प्लॉट कम खराब असेल त्या ठिकाणी कुठेतरी माती मिसळून वजन वाढून देत आहेत. आणि काल तर त्यांनी हद्द केली, Parbhani जिल्ह्यातील पालम तालुक्यातील पेठशिवणी महसूल मंडळातील खरब धानोरा गावात पीक कापणी प्रयोग होता, ज्यामधून सरासरी उत्पन्न ठरवलं जाणार होतं, त्या ठिकाणी कंपनीचे प्रतिनिधी जे काटा घेऊन आले त्या काट्यामध्ये त्यांनी टेक्निकली फॉल्ट असा केला की उत्पादन दोन किलो पाचशे ग्राम असताना त्या काट्यानं पाच किलो चारशे ग्राम दाखवलं. शेतकऱ्यांनी अकरा वाजेपर्यंत मुक्काम पोलीस स्टेशनला ठेवला आणि अधिकाऱ्यांनी विनंती केली सकाळी गुन्हा दाखल करतो, तेव्हा आमचा मुक्काम मुक्काम शेतकऱ्यांचा पालमच्या तहसील कार्यालयात राहिला. साधारणतः पन्नास साठ शेतकरी रात्रभर डासांच्या हल्ल्यामध्ये पालमच्या तहसीलमध्ये बसून होते. आता काटे नियंत्रक अधिकारी येणार आहेत, अहवाल देणार आहेत आणि गुन्हा दाखल होणार आहे म्हणे. या माध्यमातून परभणी जिल्ह्यातील लाखो शेतकऱ्यांचे जे पीक कापणी प्रयोग वेगवेगळ्या तालुक्यात महसूल मंडळात केले ते सुद्धा खोटे होते आणि त्यातून उत्पादन जास्त दाखवून शेतकऱ्यांना विमापासून वंचित करायचं जो कंपनीनं घाट घातलाय. आम्ही शेतकरी अशी मागणी करणार आहोत की राज भोसलेला गुन्हा दाखल करून अटक करा आणि जिल्ह्यात जे जे पीक कापणी प्रयोग झाले ज्यात उत्पादन जास्त दिले ते सगळे कॅन्सल करून परभणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना सरसगट हेक्टरी बावीस ते तीस हजार रुपये पीक विमा द्या. तोपर्यंत शेतकरी स्वतःचा संघर्ष सुरू ठेवतील आणि अटक होईपर्यंत शेतकरी पालमच्या तहसील कार्यालयासमोर उठणार नाही.